अभिष्टचिंतन सोहळा आदरणीय तीर्थरूप सहकार महर्षी श्री शंकरराव उर्फ अण्णाजी शामरावजी दिवे, अध्यक्ष, श्री समर्थ सोटागीर महाराज बिगर शेती ग्रामीण सहकारी पतसंस्था मर्यादित, TIWSA, माजी उपाध्यक्ष, अमरावती जिल्हा अमरावती मध्यवर्ती सहकारी बँक. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त येणाऱ्या सर्व मान्यवर मंडळीचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक दिवे परिवार, तळेगाव ठाकूर. आपण दिवे परिवाराकरिता एक आधारवड म्हणून खंबीरपणे व यशस्वी भूमिका पार पाडली. आपण आपल्या आयुष्याच्या 85व्या गौरवशाली वर्षात एक प्रेमळ, आदर्श आणि कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून जनमानसात नावलौकिक मिळवला. आपण बऱ्याच व्यक्तींचे आयुष्य आपल्या समाजकारणाद्वारे घडविले. आपणास तीर्थपूज्य श्री बापूजी व सद्गुरू श्री शंकरबाबा यांचा आशीर्वाद व सहवास लाभला. हा आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा. आपल्या संघर्षमय जीवनाच्या प्रयत्नांना उजाळा देऊन त्यांना यासाठी मानाचा मुजरा. त्यांना यासाठी मानाचा मुजरा देण्यासाठी दिवे परिवाराने आपल्या सर्वांना आयुष्यात प्रेरणा मिळावी याकरिता हा अभिष्टचिंतन सोहळा.